नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व रेल्वेची प्रिपरेशन करणाऱ्या भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. RRB NTPCची प्रिव्हियस इयर क्वेश्चनची जी आपली सिरीज चालू आहे त्यामधलं आपलं हे आठवं लेक्चर आहे. आज आपण 13 जानेवारी 2021चा शिफ्ट 2चे सर्व GSचे प्रश्न, जनरल नॉलेजचे प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न कुठला आहे की खालीलपैकी संयुक्त राष्ट्रांची कोणती संस्था आंतरराष्ट्रीय श्रमिक अधिकारांना चालना देते? पहिला ऑप्शन आहे ICAO, दुसरा ऑप्शन आहे IMF, तिसरा ऑप्शन आहे ILO आणि चौथा ऑप्शन आहे IMO. तर खालीलपैकी संयुक्त राष्ट्राची ILO ही संस्था आंतरराष्ट्रीय श्रमिक अधिकारांना चालना देते, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण की 2018चा फिफा विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? पहिला ऑप्शन आहे फ्रान्स, दुसरा ऑप्शन आहे इटली, तिसरा ऑप्शन आहे क्रोएशिया आणि चौथा ऑप्शन आहे ब्राझील. तर 2018चा फिफा विश्वचषक फ्रान्स या देशाने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणते चिपको आंदोलनाचे प्रथम उद्दिष्ट आहे? पहिला ऑप्शन आहे जल संसाधनाचे रक्षण, दुसरा ऑप्शन आहे पृथ्वीचे रक्षण, तिसरा ऑप्शन आहे वृक्ष आणि वन संरक्षण, चौथा ऑप्शन आहे जागतिक तापमानवाढ रोखणे. तर खालीलपैकी वृक्ष आणि वन संरक्षण हे चिपको आंदोलनाचे प्रथम उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की भारतातील राजकीय प्रणालीनुसार स्त्रियांना रिकाम जागामध्ये आरक्षण आहे. पहिला ऑप्शन आहे पंचायती राज संस्था, दुसरा ऑप्शन आहे लोकसभा, तिसरा ऑप्शन आहे राज्य विधानसभा, चौथा ऑप्शन आहे राज्यसभा. तर भारतीय राजकीय प्रणालीनुसार स्त्रियांना पंचायती राज संस्थामध्ये आरक्षण आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की ASCII चे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे American Stable Code for Information Interchange, दुसरं ऑप्शन आहे आपलं की American Standard Code for Information Interchange, तिसरं ऑप्शन आहे American Standard Code for International Interchange, चौथा ऑप्शन आहे American Stable Code for Institutional Interchange. तर ASCII चे पूर्ण रूप जे आहे ते American Standard Code for Information Interchange हे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारताचा नेपोलियन असे कोणाला ओळखले जाते? पहिला ऑप्शन आहे स्कंदगुप्त, दुसरा ऑप्शन आहे कुमारगुप्त, तिसरा ऑप्शन आहे समुद्रगुप्त, चौथा ऑप्शन आहे चंद्रगुप्त. तर भारताचा नेपोलियन असे समुद्रगुप्तला म्हटलं जाते.
पुढचा प्रश्न बघा की 2019मध्ये बँकॉक येथील झालेल्या आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेत खालीलपैकी कोणी सुवर्णपदक पटकावले? पहिला ऑप्शन आहे भाग्यवती कचारी, दुसरा ऑप्शन आहे कविता चहल, तिसरा ऑप्शन आहे पूजा राणी, चौथा ऑप्शन आहे मेरी कोम. तर 2019मध्ये बँकॉक येथे झालेल्या आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेत पूजा राणी यांनी सुवर्णपदक पटकावले होतं. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की पेशी संबंधित बहुतांश प्रक्रियांसाठी खालीलपैकी कोणते ऊर्जा चलन आहे? पहिला ऑप्शन आहे ATP, दुसरा ऑप्शन आहे ADP, तिसरा ऑप्शन आहे पायरुवेट आणि चौथा ऑप्शन आहे ग्लुकोज. तर पेशी संबंधित बहुतांश प्रक्रियांसाठी ATP हे ऊर्जा चलन आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की 2019मधील स्टॅफोर्ड अध्ययनानुसार जागतिक तापमानवाढीमुळे 1961 आणि 2010 या कालावधीत भारताची अर्थव्यवस्था किती टक्क्यांनी संकुचित झाली? पहिला ऑप्शन आहे 31%, दुसरा ऑप्शन आहे 31.6%, तिसरा ऑप्शन आहे 39%, चौथा ऑप्शन आहे 37%. तर 2019मधील स्टॅफोर्ड अध्ययनानुसार जागतिक तापमानवाढीमुळे 1961 आणि 2010 या कालावधीत भारताची अर्थव्यवस्था 31% संकुचित झालेली आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने INCच्या लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्याचा ठराव स्वीकार केला होता? पहिला ऑप्शन आहे 1929, दुसरा ऑप्शन आहे 1928, तिसरा ऑप्शन आहे 1939, चौथा ऑप्शन आहे 1931. तर खालीलपैकी 1929च्या या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने इंडियन नॅशनल काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्याचा ठराव स्वीकार केला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी संगणक वापरणारी खालीलपैकी कोणती भाषा आहे? पहिला ऑप्शन आहे बेसिक, दुसरा ऑप्शन आहे कोबोल, तिसरा ऑप्शन आहे द्विअंकी, चौथा ऑप्शन आहे विंडोज. तर माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी संगणक वापरणारी द्विअंकी ही भाषा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनावर जर बेल आयकॉनचं चिन्ह आहे तर त्या बेल आयकॉनच्या चिन्हाला सुद्धा प्रेस करा की जेणेकरून मी नवीन कोणताही व्हिडिओ जेव्हा यूट्यूबला अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की नटराजाची नृत्यविष्कारातील पाषाणातील पुरुष मूर्ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सापडली? तर पहिला ऑप्शन आहे मोहनजोदडो, दुसरा ऑप्शन आहे हडप्पा, तिसरा ऑप्शन आहे रंगपूर, चौथा ऑप्शन आहे लोथल. तर नटराजाची नृत्याविष्कारातील पाषाणातील पुरुष मूर्ती हडप्पा या ठिकाणी सापडलेली आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणी हिंद स्वराज्य हे पुस्तक लिहिले होते? पहिला ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू, दुसरा ऑप्शन आहे सुभाषचंद्र बोस, तिसरा ऑप्शन आहे महात्मा गांधी, चौथा ऑप्शन आहे सरोजिनी नायडू. तर हिंद स्वराज्य हे पुस्तक महात्मा गांधी यांनी लिहिले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की 2020 पर्यंतच्या माहितीनुसार भारतात किती अणुभट्ट्या कार्यरत आहेत? पहिला ऑप्शन 12, दुसरा ऑप्शन 17, तिसरा ऑप्शन 22, चौथा ऑप्शन 7. तर 2020 पर्यंतच्या माहितीनुसार भारतात 22 अणुभट्ट्या कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की व्ही बलसारा ही खालीलपैकी कोणत्या संगीत वाद्याशी संबंधित होते? पहिला ऑप्शन आहे पियानो, दुसरा ऑप्शन आहे मेंडोलिन, तिसरा ऑप्शन आहे सारंगी, चौथा ऑप्शन आहे जलतरंग. तर व्ही बलसारा हे पियानो या संगीत वाद्याशी संबंधित होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत की कोणत्या वर्षी किंग जॉर्ज 3 यांनी मद्रास येथे सर्वोच्च न्यायालय स्थापन केले? पहिला ऑप्शन आहे 1774, दुसरा ऑप्शन आहे 1857, तिसरा ऑप्शन आहे 1757 आणि चौथा ऑप्शन आहे 1800. तर 1800 या वर्षी किंग जॉर्ज 3 यांनी मद्रास येथे सर्वोच्च न्यायालय स्थापन केले होते. पुढचा प्रश्न बघा की आयोडीन कशाच्या संश्लेषणासाठी आवश्यक आहे? पहिला ऑप्शन आहे ॲस्ट्रोजन, दुसरा ऑप्शन आहे इन्सुलिन, तिसरा ऑप्शन आहे सायटोकायनिन, चौथा ऑप्शन आहे थायरॉक्झिन. तर आयोडीन जे आहे हे थायरॉक्झिनच्या संश्लेषणासाठी आवश्यक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालीलपैकी कोण भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य नव्हते? पहिला ऑप्शन आहे AV. Thakkar, दुसरा ऑप्शन आहे सय्यद मोहम्मद सादुल्ला, तिसरा ऑप्शन आहे एन. गोपालस्वामी अय्यंगार, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर KM. Munshi. तर AV. Thakkar जे आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य नव्हते. पुढचा प्रश्न बघा की हुमायून नामाच्या माध्यमातून मुघल सम्राट यांची झलक पाहायला मिळते ते पुस्तक कोणी लिहिले? पहिला ऑप्शन आहे अबुल फजल, दुसरा ऑप्शन आहे गुलबदन बेगम, तिसरा ऑप्शन आहे जहारा बेगम, चौथा ऑप्शन आहे नादिरा. तर हुमायून नामाच्या माध्यमातून मुघल सम्राट यांची झलक पाहायला मिळते ते पुस्तक गुलबदन बेगम यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भिंगाच्या शक्तीचे SI एकक कोणते आहे? पहिला ऑप्शन आहे डायोप्टर, दुसरा ऑप्शन आहे हायपरमेट्रोपिक, तिसरा ऑप्शन आहे प्रेस बायोपिक, चौथा ऑप्शन आहे मायोपिक. तर भिंगाच्या शक्तीचे SI एकक डायोप्टर आहे. पुढचा प्रश्न बघा की 1969मध्ये भारतातील किती बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते? पहिला ऑप्शन आहे 14, दुसरा ऑप्शन आहे 10, तिसरा ऑप्शन आहे 8, चौथा ऑप्शन आहे 15. तर 1969मध्ये भारतातील 14 बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालीलपैकी कोणते उपकरण इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या घटनेवर आधारित आहे? पहिलं ऑप्शन आहे ॲमीटर, दुसरं ऑप्शन आहे जनरेटर, तिसरं ऑप्शन आहे गॅल्व्हनोमीटर आणि चौथा ऑप्शन आहे बल्ब. तर खालीलपैकी जनरेटर हे उपकरण जे आहे ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या घटनेवर आधारित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की JNNURMचे पूर्ण रूप काय आहे? तर पहिला ऑप्शन आहे Jawaharlal Nehru National Utility Rural Mission, दुसरा ऑप्शन आहे Jawaharlal Nehru National Utility Renewal Mission, तिसरा ऑप्शन आहे Jawaharlal Nehru National Urban Rejuvenation Mission आणि चौथा ऑप्शन आहे Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission. तर JNNURMचे पूर्ण रूप जे आहे ते Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission हे आहे. चौथा ऑप्शन बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की एप्रिल 2019मध्ये कोणत्या संस्थेने the Peerless General Finance and Investment Company लिमिटेडकडून ठेवीदारांचे रुपये 1514 कोटी यशस्वी रीतीने वसूल केले? पहिला ऑप्शन आहे IMF, दुसरा ऑप्शन आहे गुंतवणूकदार प्रशिक्षण आणि सुरक्षा निधी प्राधिकरण, तिसरा ऑप्शन आहे भारतीय रिझर्व्ह बँक, चौथा ऑप्शन आहे केंद्रीय अन्वेषण विभाग. तर एप्रिल 2019मध्ये गुंतवणूकदार प्रशिक्षण आणि सुरक्षा निधी प्राधिकरण या संस्थेने the Peerless General Finance and Investment Company लिमिटेडकडून ठेवीदारांचे रुपये 1514 कोटी यशस्वी रीतीने वसूल केलेले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत की कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2019मध्ये त्या राष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेले झायेद पदक देऊन गौरवले होते? पहिला ऑप्शन आहे कुवेत, दुसरा ऑप्शन आहे सौदी अरेबिया, तिसरा ऑप्शन आहे ओमान, चौथा ऑप्शन आहे संयुक्त अरब अमिराती. तर संयुक्त अरब अमिराती या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2019मध्ये त्या राष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेले झायेद पदक देऊन गौरवले होते. पुढचा प्रश्न बघा की UNDPचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे युनायटेड नेशन्स डिजिटल प्रोग्राम, दुसरा ऑप्शन आहे United Nations Development Programme Project, तिसरा ऑप्शन आहे युनायटेड नेशन डिजिटल प्रोजेक्ट आणि चौथा ऑप्शन आहे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम. तर UNDPचे पूर्ण रूप जे आहे ते युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम हे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की प्रसिद्ध जालियनवाला बाग खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? पहिला ऑप्शन आहे अमृतसर, दुसरा ऑप्शन आहे पानिपत, तिसरा ऑप्शन आहे अंबाला, चौथा ऑप्शन आहे पाटणा. तर प्रसिद्ध जालियनवाला बाग हे अमृतसर या शहरात स्थित आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालीलपैकी कोणत्या विमान कंपनीने निधीअभावी 17 एप्रिल 2019पासून आपले परिचालन अनिश्चित काळासाठी निलंबित केलेले आहे?
पहिला ऑप्शन आहे एअर विस्तारा, दुसरा ऑप्शन आहे किंगफिशर, तिसरा ऑप्शन आहे जेट एअरवेज, चौथा ऑप्शन आहे स्पाइस जेट. तर खालीलपैकी जेट एअरवेज या विमान कंपनीने निधीअभावी 17 एप्रिल 2019पासून आपले परिचालन अनिश्चित काळासाठी निलंबित केलेले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीचे गट अनावृत्त बीज धारण करतात? तर पहिला ऑप्शन आहे अनावृत्त बीजी, दुसरा ऑप्शन आहे आवृत्त बीजी, तिसरा ऑप्शन आहे प्रकायभिद्ध, चौथा ऑप्शन आहे टेरिडोभिद्ध. तर खालीलपैकी अनावृत्त बीजी या वनस्पतीचे गट अनावृत्त बीज धारण करतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. रिकाम जागा आणि रिकाम जागा मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटमध्ये दोन प्रकारच्या ध्वनी प्रभाव फाईल्स जोडल्या जाऊ शकतात. पहिला ऑप्शन आहे WAV files comma JPG files, दुसरा ऑप्शन आहे doc files comma zip files, तिसरा ऑप्शन आहे wave files comma mid files, चौथा ऑप्शन आहे JPG files comma PDF files. तर वेव फाईल्स आणि मिड फाईल्स मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटमध्ये दोन प्रकारच्या ध्वनी प्रभाव फाईल जोडल्या जाऊ शकतात. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणता ऊर्जेचा एक पारंपरिक स्रोत नाही? पहिला ऑप्शन आहे पेट्रोलियम, दुसरा ऑप्शन आहे नैसर्गिक वायू, तिसरा ऑप्शन आहे पवनचक्की आणि चौथा ऑप्शन आहे कोळसा. तर पवनचक्की जो आहे हा ऊर्जेचा एक पारंपरिक स्रोत नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की सोव्हिएत प्रजासत्ताकातील कोणत्या देशाने सर्वप्रथम त्याच्या स्वतंत्र झाल्याची घोषणा केली? पहिला ऑप्शन आहे मोल्डोवा, दुसरा ऑप्शन आहे लिथुआनिया, तिसरा ऑप्शन आहे जॉर्जिया, चौथा ऑप्शन आहे युक्रेन. तर सोव्हिएत प्रजासत्ताकातील लिथुआनिया देशाने सर्वप्रथम त्याच्या स्वतंत्र झाल्याची घोषणा केली. पुढचा प्रश्न बघा. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य आहे? पहिला ऑप्शन आहे बिहार, दुसरा ऑप्शन आहे ओडिसा, तिसरा ऑप्शन आहे महाराष्ट्र, चौथा ऑप्शन आहे पंजाब. तर खालीलपैकी ओडिसा राज्य बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकांसाठी भारतात किती मतदारसंघ विभागला गेला होता? पहिला ऑप्शन आहे 342, दुसरा ऑप्शन आहे 247, तिसरा ऑप्शन आहे 543, चौथा ऑप्शन आहे 345. तर 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकांसाठी भारत जो आहे 543 मतदारसंघात विभागला गेला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत. उपग्रहाकडून माहिती मिळवणे आणि त्यावर काम करणे, माहिती प्रस्तुत करणे, दूरवरून वायवी संवेदन आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये निर्णय घेण्यास सहाय्य करणे हे हैदराबादमधील कोणत्या संस्थेचे काम आहे? पहिला ऑप्शन आहे NRSC, दुसरा ऑप्शन आहे ISRO ISRO, तिसरं ऑप्शन आहे NIC आणि चौथं ऑप्शन आहे आपलं IISER. तर उपग्रहाकडून माहिती मिळवणे आणि त्यावर काम करणे, माहिती प्रस्तुत करणे, दूरवरून वायवी संवेदन आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये निर्णय घेण्यास सहाय्य करणे हे हैदराबादमधील NRSC या संस्थेचे काम आहे. त्यालाच मराठीमध्ये म्हणतात राष्ट्रीय सुदूर संवेदन केंद्र. या संस्थेचं हे काम आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारताची प्रमाण वेळ हे ग्रीनविच प्रमाण वेळेच्या किती पुढे आहे? हा प्रश्न आपण किती वेळेस घेतलेला आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की भारताने पुढाकार घेऊन मांडलेले कोणते दोन ठराव संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण सभेने 2019मध्ये पारित केले? पहिलं ऑप्शन आहे अधिक चांगले जीवनमान आणि प्रदूषण नियंत्रण, दुसरं ऑप्शन आहे जल प्रदूषण रोखणे आणि अधिक चांगले निचरा व्यवस्थापन, तिसरं ऑप्शन आहे एकदा वापरायचे प्लास्टिक आणि शाश्वत नायट्रोजन व्यवस्थापन, चौथा ऑप्शन आहे वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण रोखणे. तर भारताने पुढाकार घेऊन मांडलेले एकदा वापरायचे प्लास्टिक आणि शाश्वत नायट्रोजन व्यवस्थापन हे दोन ठराव संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण सभेने 2019मध्ये पारित केले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत की शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे आणि विद्यार्थी व शिक्षक यांच्या सबलीकरणासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे यावर केंद्रित असलेली समग्र शिक्षा अभियान मनुष्यबळ विकास मंत्रालयाने मे 2018मध्ये सुरू केली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत की खालीलपैकी कोणत्या उपग्रहास भारताची बहु तरंगलांबीची अंतराळातील वेधशाळा मानली जाते? पहिलं ऑप्शन आहे इन्सॅट, दुसरं ऑप्शन आहे आपलं IRS, तिसरं ऑप्शन आहे ॲस्ट्रोसॅट आणि चौथा ऑप्शन आहे जिग्नू. तर खालीलपैकी ॲस्ट्रोसॅट या उपग्रहास भारताची पहिली बहुतरंगलांबीची अंतराळातील वेधशाळा मानली जाते. आणि शेवटचा प्रश्न आहे आजचा, तर 2011च्या जनगणनेनुसार भारतातील महिलांच्या साक्षरतेचे प्रमाण अंदाजे किती टक्के आहे? पहिला ऑप्शन आहे 29.32%, दुसरा ऑप्शन आहे 59.23%, तिसरा ऑप्शन आहे 64.89%, चौथा ऑप्शन आहे 65.46%. तर 2011च्या जनगणनेनुसार भारतातील महिलांच्या साक्षरतेचे प्रमाण अंदाजे 65.46% आहे. हे चौथ्या नंबर 40 नंबरचं आपलं उत्तर होतं. अशा तऱ्हेने आपण आज जे 40 प्रश्न घेतलेले आहेत ते 13 जानेवारी 2021च्या शिफ्ट 2चे आपण GKचे सर्व 40 प्रश्न घेतलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.